स्थानिक नैसर्गिक आपत्ती 25% नुकसान भरपाई न देता ती पूर्वीप्रमाणे 100% देण्यात यावी. पीक विमा योजनेचे केंद्र शासनाचे अनुदान त्वरित द्यावे. केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये मंजूर अनुदान 25% प्रमाणे 4 टप्प्यात देण्यात येते, ते 2 टप्प्यात 50-50 टक्के प्रमाणे करावं अशी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे शेती क्षेत्रामध्ये मजुरांची समस्या खूप आहे, त्यामध्ये यंत्र कृषी अवजारेसाठी अनुदान वाढवून द्यावे. केंद्र शासनाने मंजूर 191 कोटी रुपये जे अनुदान दिले त्याऐवजी 1000 कोटी रुपये देण्यात यावे, ही मागणी मी या ठिकाणी केली आहे. सोयाबीन खरेदीमध्ये काही अडचणी झालेल्या आहेत आणि सोयाबीन खरेदीमध्ये ग्रेडरने काही माल या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेला नाही, माल बरोबर नाही, क्वालिटी बरोबर नाही, अशा प्रकारचे थातुरमातुर कारण सांगून शेतकऱ्यांचा माल त्याच्याकडून घेतला जात नाही. वास्तविक त्यांनी ग्रेडर हा माल खरेदी करताना द्यायला पाहिजे, परंतु ग्रेडर त्यांनी दिला नाही आणि खरेदी विक्री संघाला माल खरेदी करायला सांगितला आणि खरेदी विक्री संघाने माल खरेदी केल्यानंतर तो वादग्रस्त माल अजून तसाच पडून आहे, तर तो ग्रेडरने घेतला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैशाची उपलब्धता करून दिली पाहिजे, ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे मी कृषी मंत्र्यांशी बोलल्यानंतर काल परवाच त्यांनी 2 दिवसापूर्वी बेदानावरचा जीएसटी 5% हा या ठिकाणी कमी 18% कमी करून 5% तो आणलेला आहे. त्यामुळे जवळपास बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. द्राक्ष बागायतदारांना कव्हर योजना करण्यासंदर्भामध्ये काही अनुदान या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, ती सुद्धा मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या मागण्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी निश्चितपणे केलेल्या आहेत. आणि मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ते योजनेवरती आपला खर्च हजारो कोटीमध्ये होतो अशा प्रकारचा त्यांनी अहवाल दिलेला आहे. मी त्यांना सांगितलं आहे की योजनेमध्ये खर्च होणं याचा अर्थ तुमचा खर्च 100% कामी आला असं होत नाही, तर योजनेवरती झालेला खर्च हा रिटर्न मध्ये त्याचा युटिलायझेशन किती झालं, शेतकऱ्यांना किती फायदा झाला, त्यातलं इव्हॅल्युएशन या ठिकाणी मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन करणं आवश्यक आहे. त्याचा रिपोर्ट या ठिकाणी लवकरात लवकर सादर करा म्हणून त्यांना मी आदेश दिलेला आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनाच्या संदर्भात त्यांना सूचना दिलेल्या आहे. कृषी विभागामध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी योजना सुरू आहेत. 1 रुपयाचा पीक विमा आहेत, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप आहेत, त्या मी तुम्हाला पाहिजे तर नोटच्या माध्यमातून या ठिकाणी देतो. परंतु एकंदरीतच पारदर्शी कारभार कसा करता येईल अशा प्रकारच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना सांगितलंय कुठल्या प्रकारे अनवॉन्टेड गोष्टीवरती पैसे खर्च करायचे नाही, ज्याच्यातून शेतकऱ्यांचा लाभ होईल, ज्यामुळे या राज्याचं उत्पादन वाढेल, जीडीपी वाढेल आणि उत्पादन क्षमता या शेतकऱ्यांची वाढेल, ही कामं प्रामुख्याने हातात घेणार त्यांना प्रायोरिटी सुचवलेली आहे. त्याप्रमाणे ते तशा प्रकारचे आदेश त्यांना दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे आता ढोबळ आपण त्यांचा आढावा घेतलेला आहे. खरं म्हणजे अजून डिटेल आढावा घेणं बाकी आहे. यामध्ये बरीचशी सांगितलं ना? अच्छा, नाही, जीएसटी मध्ये 5% पूर्ण माफ झालेला आहे, म्हणजे जीएसटी शून्य गेलेला आहे बेदाण्याच्या संदर्भामध्ये. जीएसटी हा बेदाण्याचा 5% नाही, 18% नाही आहे, तर 5% जो होता तो पूर्णपणे माफ केलेला आहे. त्यामुळं ती एक सुधारणा करावी अशी विनंती आहे. आणि आणखी आता शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल या संदर्भात आमचा विचार विनिमय चालू आहे. ज्याप्रमाणे मनुष्याला त्यांनी जेनेरिक औषधे निर्माण केलेली आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये, म्हणजे एकीकडे जर मेडिकल स्टोअरमध्ये गेला तर आपण जे औषध तिथे 50 रुपयाला घेतो ती गोळी आपल्याला इथे 2 रुपयाला 5 रुपयाला मिळते. या धर्तीवर शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडसाठी या धर्तीवर जर आपल्याला काही करता येत असेल तर त्या संदर्भात खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जेनेरिक औषधे निर्माण करण्याचा माझा विचार आहे. आणि तशी विनंती मी केंद्रीय मंत्र्याला पण केंद्रीय कृषी मंत्र्याला पण केलेली आहे. आणि राज्यातल्या कृषी मंत्र्यांनी आजच्या VC वरती अनेक मागण्या केल्या आहेत. बऱ्याचशा त्यांच्या मागण्या या रास्त आहेत, त्या मागण्याला मी पाठिंबा दिलेला आहे. आमच्याही काही मागण्या आहेत, त्या मागण्या मी स्वतः टिप्पणी घेऊन आणि केंद्र सरकारकडे जाणार आहे. आणि अक्रॉस the table त्यांच्याबरोबर बसून आमचे अधिकारी, त्यांचे अधिकारी, स्वतः केंद्रीय कृषी मंत्री आणि मी आम्ही बसून आणि त्यातले काही निर्णय या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्याकडनं लावून घेऊ अशी मला खात्री आहे. याचप्रमाणे कृषी विभाग विद्यापीठ कामकाज सुधारण्यासाठी विविध समित्या स्थापन करण्याचा विचार आहे. कृषी विभागामध्ये निवृत्त प्रधान सचिव, आयुक्त, संचालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि कृषी विद्यापीठामध्ये माजी कुलगुरू, संशोधक, संचालक यांच्या अध्यक्षतेखाली इतर सदस्यांमध्ये यामध्ये सुधारणा कशा करता येतील आणि शेती क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पारदर्शीपणा कसा आणता येईल, ट्रान्सपरन्सी कशी आणता येईल, हा सुद्धा विचार डीबीटीच्या माध्यमातून करण्याचा विचार आहे आमच्या. आणि हे सल्ला यांच्याकडनं घेऊन पुढील कामकाज या ठिकाणी होणार आहे. शेतकरी महिलांसाठी स्मार्ट बचत 400 महिला शेतकरी उत्पादक कंपन्याचे निर्मितीचे उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. 60% अनुदान त्या महिला गटातील कर्मचाऱ्यांना आम्ही महिला गटातील सभासदांना आम्ही देणार आहोत. सर्व शेतकरी कंपन्यांना 30% महिला सभासद व 25% महिला संचालक बंधनकारक करणार आहे. महिलांचा शेत जमिनीमध्ये अधिकार वाढवण्याकरता असलेली लक्ष्मी मुक्ती अंतर्गत 7/12 महिला सहहिस्सेदार होण्याचा प्रयत्न कृषी खात्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत. कृषी विभागाच्या सर्व योजनांमध्ये किमान 30% लाभार्थी महिलांच्या सहभागासाठी प्राधान्याने या ठिकाणी घेतल्या पाहिजे आणि ते घेण्यासाठी आम्ही तशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. गाव पातळीवर प्रगतिशील महिला शेतकऱ्यांमधून कृषीताईची निवड करून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना मानधन तरतुदीबाबत धोरण निश्चित करण्यात येईल. महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करण्याचे 91 कोटी रुपये त्यांच्याकडून येणं बाकी आहे. त्यामुळे त्याही संदर्भात माझा प्रयत्न, दोन्ही अनुदानाच्या रकमाच्या केंद्र सरकारकडे पेंडिंग आहेत, बऱ्याच वर्षापासून, 2-3 वर्षापासून पेंडिंग आहेत. त्या रकमा मागण्यासाठी मी केंद्र सरकारकडे स्वतः जाणार आहे. मी आज मागणी केलेली आहे व्हीसीच्या माध्यमातून, पण प्रत्यक्षात जाऊन आणि ते यस नो करून या ठिकाणी येणार आहे. पण ते शक्यतो कृषी मंत्री अत्यंत पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे या सगळ्या रकमा लवकरात लवकर मिळतील अशी मला अपेक्षा आहे.
विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीकडून जे आश्वासन देण्यात आलं होतं.